त्या कुत्र्याला जेवण घातल्याशिवाय माझा बाप जेवत नसायचा.
बरोबर आहे.
मग ती कुत्रं मेलं.
हा नका बर.
हा, कुत्रं मेलं. कुत्रं मेलं म्हणून माझ्या बापानं दास्ती घेतली.
बरोबर आहे.
माझा बाप मेला.
बाप मेला. अवघड झालं. तिकडं टाकते तोंडावर.
ते मिशात अडकले का? बाप मेला आणि वडील आला.
बाप मेला. वडील आला. बाप मेला, वडील कोण?
आडी आडी आईने केला मला.
लगा बघा.
अरे माझा बाप मेला आणि तुमच्या दोघांचं वडील आलं.
हा, आईला आमचं म्हातारा तिकडं आलत काय?
आधार द्यायला.
हा, माझ्या घराकडे आलत.
आईला गपच बसत नाही एका जाग्याला लागा.
कशाला बसतंय का? मग तुमच्या दोघांचं वडील आलं.
हा हा, बघितलं.
मला बघितलं रडत असताना. मला म्हणले, सुशांत बाळा.
बाळा म्हणला काय?
हा हो, मला म्हणला, सुशांत बाळा, तुझा एक बाप मेला म्हणून काय झालं, मी तुझ्या बापासारखंच आहे.
मला सोडून बाळा म्हणलं काय तुला? बाळा. हा,
म्हणजे मायाचा आधार दिला.
मला वाटलं आईने जत्रात लगीन केलं काय तुझ्या.
दाखवतो की परत जत्रात करायचं काय.
म्हणजे बापाचा आधार दिला.
हा, माझ्या जीवाला जरा बरं वाटलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
एक 4-5 दिवस झालं, माझी आई मेली.
झालं. मिली काय? आ, एक काकू,
आयो.
एक काकू
रडू नको, रडू नको.
लय चांगली होती, कधी वाटाचा वाट करून नीट जाऊ दिला नाही.
काय घरात घेऊन बसत होती?
हा, चहा पाणी करून पाठवायची रे.
नाही, मला वाटलं घरात घेऊन बसत होती.
अरे चहा पाणी करून पाठवायची.
हा,
हा, चांगली होती आई.
माझी आई मेली.
आ, आ.
असं तर रडत बसलो.
आ, एकटाच होता काय?
हा, तेवढ्यात तुमच्या दोघांच्या आया आल्या.
बापाला हुडकत आली असेल आई.
हा, मला रडत बघितलं.
बघितलं.
मला म्हणले, सुशांत बाळा.
आई पण म्हणली काय?
हा, तुमची दोघाची म्हणली, सुशांत बाळा, तुझी आई मेली म्हणून काय झालं, आम्ही दोघी तुझ्या आई सारख्याच आहे.
बर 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 बर. सुशांत बाळा, काय झालं? अरे माझ्या घरात तुझ्या घराला कवाच परक मानलं नाही.
मानलं नाही. माझ्या जीवाला बरं वाटलं. बाप मेला, बापाचा जागा मिळली, आई मेली, आईची जागा मिळली.
खराय खराय.
पण एक लय वाईट झालं, 15 दिवस झालं माझी बायको मेली.
काय रे? हा,
अयो, आयो, आयो, बाबा, बाबा,
ए गाणी म्हणा, गाणी म्हणा, गाणी. ए
आयो, घ्या की बायको मेली माझी.
मला नको, त्याची आली असेल त्याची बोलवून घे.
बायको मेली, बायको मेली म्हणून मी रडत बसलो.
त्याच्या तर बायकोनं माझ्या बायकोला सवय लावली त्याला बोलून.
माझी बायको मेली, रडत बसलो. तेवढ्यात तुमच्या दोघांच्या बायका आल्या.
माझी नसेल आली.
ह्याची ह्याची असते ह्याची ह्याची बायको सारखी घराकडे तुझ्या हिंडती आहे.
त्याचीच आहे.
होय का?
माझी नव्हती, तुझ्या आईच्या आणि माझी नव्हती.
हा, तुमच्या दोघांच्या बायका आल्या. मला म्हणल्या, दाजीबा.
काय म्हणली? काय म्हणली? काय म्हणली? पटकन पुढचं इकडे.
सांगतो की का दाजीबा म्हणले, सांग.
दाजीबा म्हणली काय? मग ती ह्याची बायको असेल, माझी नाही.
नाही दोघ
अरे तुझीच बायको होती बाबा.
हे माझी बायको कवा दाजीबा ह्याला म्हणत नाही.
तुझ्याच बायकोला सवय.
माझ्या बायकोला सवय आहे.
तुमच्या दोघांच्या बायका आल्या.
माझी नसेल आली.
ए, दोघांच्या पण होत्या.
थोडा वेळ मला कटकर की त्यातनं त्याला घे.
नाही नाही नाही, दोघांच्या होत्या.
ए, माझी नसेल दाजीबा,
मला म्हणल्या दाजीबा तुमची एक बायको मी
काय पटकन सांग, काय म्हणली?
सांग तिला का ठेवला खाली हा दाजीबा म्हणले.
दाजी म्हणली काय तुला?
हो,
लवकर सांग.
मग त्याची बायको असेल.
दोघांच्या पण होत्या, दोघांच्या होत्या.
माझी नसेल, लवकर सांग बायकोला पुढं, लवकर सांग.
हा
बायको तुमच्या दोघांच्या आल्या आणि मला काय म्हणल्या?
अरे पुढे सरक की.
दाजीबा
माझी नव्हतीच.
दाजीबा
माझीच होती.
दोघांच्या होत्या, दोघांच्या होत्या.
माझी बायको याला सुशांत भैया म्हणती.
काय म्हणती?
भैया भैया.
बाया म्हणती?
हा
तुझी पण बायको होती मग त्यात.
ती होती काय तिकडे आलती काय?
हा हा,
काय म्हणली तिच्या आईची डांग डांग?
थांब थांब सांगतो.
काय म्हणली पटकन सांग.
दाजीबा तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
काय म्हणली? पटकन सांग ना तर पोरगं फेकून हाणीन.
लगा मग सांगू द्या तर लगा लगा.
दाजीबा म्हणली काय?
तुझीच बायको म्हणते.
काय तुझ्या बायकोला कळत नाही का?
नाही सवय नाही बायको
मग कसली सवय?
त्याच्याच बायकोने सवय लावली.
नाही नाही नाही, बरोबर आहे. तुमच्या दोघांच्या बायका बाजारात हिंडते द्या द्या.
अरे बाबा, कशी जी करते माझी बायको माहित आहे का?
हा
ती ह्याच्या बायकून, ती माझ्या बायकून.
बर असू द्या. तुमच्या दोघांच्या बायका आल्या म्हणलं मला
जरा पुढचं बोल की तुझ्या पाया पडतो. काय म्हणली?
दाजीबा
दाजीबा म्हणली काय?
हा
अयो पुढचं सांग.
तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं?
अयो काय म्हणली?
तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं? आम्ही तुमच्या
तोंड बडवून घे
मी जाऊ का घरी?
अक्षर, तोंड बडवून घे.
मी घरी जाऊ का?
दाजीबा म्हणली काय?
हा दाजीबा म्हणजे तुमची एक बायको मेली म्हणून काय झालं म्हणजे?
काय म्हणली अजून? हे 5-50 पुढचं सांग.
मग बाप मेला तर बापाचा आधार मिळाला का नाही? मला मिळाला का नाही?
मिळा मिळा मिळा.
आई मेली, आईचा आधार मिळाला. आता बायकोच मिळायचं नाही का?
हे असेल, ह्याची माझी नाही.
तसं काय नाही नितीन वाघे.
हा
तुमच्या दोघांच्या बायका आल्या म्हणल्या सुशांत भाऊजी तुमची एक बायको मेली.
भाऊजी म्हणली काय?
हा हा, तुमची एक बायको मेली तर काय झालं?
त्यांची असेल.
आम्ही कुठं तर खेड्यापाड्याला जाऊन तुमचं लग्न लावून देतो.
हा अशी
चांगली बोल.
अरे तुमच्यासारखी माझी नीतिमत्ता नाही रे.
माझी बायको म्हणली असेल. हा
माझी आई पण चांगली आहे, बाप पण चांगला आहे.
म्हणूनच अजून पतूर रांडका राहिलाय.
काय का काय
काय लका बोलायला लागलाय, लका जीव इथं गाण्या गुम झाला होता माझा.
एक मिनिट ऐक. बापाचं नाव काढलं तुम्हाला दोघांना राग आला नाही, आईचं नाव काढलं तुम्हाला दोघांना राग आला नाही, पण बायकोचं नाव काढल्यावर तुम्हाला राग आला.
जाजा गावात रागीत.
मित्रांनो काय
त्याचं कसं आहे माहिती आहे का, आजकाल सुशांत दुनिया अशी निघाली आहे.
कसे
अरे पहिली दुनिया काय म्हणायची, माता माऊली फजिती पावली ना आई बापानं जगदुनिया
काय म्हणायचे?
हॅलो.
धावली.
बरोबर आहे, बरोबर.
पण आजकालची दुनिया काय म्हणती माहिती का,
ए
हा
माता माऊली फजिती पावली आणि बायकोनं जगदुनिया धावली.
नाही बरोबर आहे. उगा लग्नासाठी
बरोबर आहे, बायकोच्या पोटी जन्म घेतला ह्यानं.
त्याला विचारा.
त्याला पुढे बोलवा इकडे, मागणं बोलायला लागले इकडे.
येड्या जातीच्या बायकोच्या पोटी जन्म घेतला का तो?
हा तू मागं होता का आता बोलतो?
नाही, चापसू तू काय आहे दिसेल ती.
इकडे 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 इकडे.
नको मला नको.
12 बायला तरी येडा सोडतोस वेर.
आणि काय झालं?
अरे बाबा आजकालची दुनिया अशी आहे, माता माऊली फजिती पावली बायकून जग दुनिया धावली.
कशी बघितलं?
बरोबर आहे, बरोबर आहे. ह्यासाठीच लग्न करू नका. तुला माहित नाही
आणि लग्न केली तर आई बापाला सांभाळू नका म्हणाव, तिकडे अनाथ आश्रमात सोडा.
काय? अरे आमच्या गावची यात्रा होती, मग मी असते मुंबईला. गावची यात्रा आली म्हणून मी गावात आलो.
बर
गावात फिरत असताना एक दारुडा एसी मध्ये बडबडत होत.
हा
असं जीवन असेल तर मेलेले बरे, मरणाची भीती वाटत असेल तर जाऊन दोन घोट पेलेले बरे.
वा वा वा,
पिऊन पिऊन देह झाला खराब, मी आहे पेल्यात माझ्यात आहे शराब.
छान छान छान.
माझी मरता शनी तापती आतल गुलाल बुक्याने सजवावी, उधळायची फुले मधरात भिजवावी.
शिका ए नालायका शिका.
माझी अंत यात्रा जाता समय सारे गावच्या गाव पेलेला असावं, पण चार खांदेकरी सुधीत नसावी. मित्रांनो मला दारूचं व्यसन का लागलं माहित आहे का?
वा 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 महाराज. हा
हा, जिच्यावर मी जीवापाड प्रेम केलं तिनंच मला धोका दिला आणि ती निघून गेली.
म्हणूनच बिगर कुकाचा राहिलाय काही.
हा, तिच्यावरती मला एक शेर आठवला.
बर
जिसे दिल लगाया था वो दिल्ली चली गई, दिल्ली जाने के बाद मेरे दिल की तसल्ली चली गई.
बर बर.
मैंने सोचा था बिजली से करंट से मर जाऊं, क्या करूं यारो हाथ लगाने से पहले बिजली चली गई.
हा तेवढा कसू का जायचं
प्रेम करावं वाटतं पण आपलं कुणीच नसतं, चालून एखादं येतं पण पहिले चेंगेज झालेलं असतं.
असलं का?
देव गए देवस्थान, पीर गए मक्का. आजकल के जमाने में लड़की लड़के को देती है धक्का, नहीं लिया उसका मुक्का तो उसको समझते है छक्का.
हे नालायका
अरे मला दारूचं व्यसन का लागलं माहितीये का?
लागून दारू येत.
ऐक ना, दारू धार्मिक मध्ये मूर्ती म्हणून मला दारूचं व्यसन लागलं.
काय म्हणला?
धार्मिक मध्ये मूर्ती
आहे का नालाय कसं बोलतोय?
कुणी पण म्हणू द्या, मोडत नाही, मी त्यांना सांगतो.
दारू धार्मिक मध्ये मूर्ती कशी?
अरे बाबा, रम मध्ये राम आहे, इस्की मध्ये विष्णू आहे, हातभट्टीमध्ये हनुमान आहे.
बर बर.
या दारूचा जर मिक्स केला तर माणसाच्या तोंडाचा मारुती तयार होतो, त्याला म्हणायचं कॉकटेल.
म्हणून म्हणतोय दारू पित जाऊ.
दा म्हणून म्हणतोय दारू रुपये जा.
ए, दारू पित जाऊ नका.
नाही ना, चांगली चांगली शिकवण द्यायला लागलाय तुला. सालून साल बोलव असं चांगली शिकवण देतोय म्हणून.
मग बोला की.
काय लागा बोल नाही का बोलण्याचं पिलवायला का?
मग गावाला काय तर प्रबोधन करा की.
गावाला प्रबोधन होय, जाताना करू जाताना. म्हणून सुशांत या ठिकाणी
हो. ए, आपण एकाला दोघं तिघा झालूया.
हा.
हो, आता आपण आपल्या गावात कार्यक्रम आहे तिथं जाऊन चार गाणे ऐकू. बर. आणि मग तिथली पार्टी. हा, आणि मारुतीची वस्त्र गणपतीनं केली.
दे अजून एक.
काय लागा आणि दोघं बी उघडे छिंडायला लागली म्हणाव.
मग कसा आला का बोल?
मारुती बी उघडा आणि गणपती बी उघडा.
मग कसा आला का गणपती मारुती?
काय लागा बोलतोय?
कपडे होते का मारुती?
मी म्हणू का बाई?
म्हण म्हण.
मी म्हणू का?
हा, म्हणा ना.
ह्याच्याकडे लक्ष देऊ नका बाई.
हा, ह्याच्याकडे द्या, ह्याच्याकडे लक्ष द्या.
बर बर.
द्या द्या.
ही बारक पोरग आहे अजून, त्याला काय माहित नाही. मी गाणं म्हणू?
म्हणा म्हणा.
ए, माझा शेंबूड काढतो का?
आ
म्हणला की बारका आहे. बर.
त्याला पुसायला त्याला.
ए, म्हण बाबा गाण.
आई राजा
देव दे
सदानंदीचा
देव दे
बोल भवानी माता की.
जय.
ए मेरी जहर जुबी
ए मेरी जहर जुबी,
तुम्हें मालूम नहीं
तुम्हें मालूम नहीं
और मैं जवान.
और मैं जवान.
ऐका सत्यनारायणाची कथा, अरे ऐका सत्यनारायणाची कथा, ऐका सत्यनारायणाची कथा.
ए वाघ्या, इकडे बघ.
तुमच्या आई काय वास्तुक शांती करत होती का? ऐका सत्यनारायणाची कथा काय ह्याच्यात
लोका तुझ्यावनी झालं माझं बी लका.
म्हणतोय का नाही माझ्या वासना काय तर होईल तुला.
एवढा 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 वास कसलो काय मला काय माहिती नका.
ए सुश, ए सुशिया, इकडे ये.
हा? हे नको बाबा.
अरे इकडे ये.
हे गावात
अरे त्याला काय गाणं म्हणायला येत होय?
तुला
देवा धर्माचं गाणं व्हायला पाहिजे.
तुला येतंय का म्हणून दाखव.
हा मग
नको नको नको, ह्याचं गाणं नको, ह्याचं गाणं नको, नको तुझं गाणं नाही,
देवा धर्माचं गाणं व्हायला पाहिजे. अरे म्हणजे अरे देवा धर्माची माणसं बसली ती कट करायचं.
तुझं गाणं नको, कट कर, नको नको.